राम राम मंडळींनो मंडळींनो तुम्ही जर महाराष्ट्रातील राजकारण पाहत असाल तर सर्व राजकारण भाजपभोवती फिरताना आपल्याला दिसत आहे. आणि त्यातच काल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे राज्यमंत्री, मुख्यमंत्री, माजी मंत्री सर्व पदं भोगून कॉंग्रेसला रामराम ठोकणारे आणि भाजपला जय श्रीराम करणारे अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तुम्ही पाहिला असेल. परंतु भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये ते काय बोलले आणि कॉंग्रेसचा लळा त्यांना कसा लागला आहे आणि कॉंग्रेस त्यांच्या तोंडातून कसं येतं आहे हे पाहूया त्यांच्या या छोट्याशा व्हिडिओ क्लिपमधून.
महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी, मुंबई कॉंग्रेसचे अध्यक्ष आमचे सहकारी,
भाजपचे, मुंबई भाजपचे.
स- सवयीचा सवयीचा परिणाम आहे.
पन्नास वर्षाची सवय आहे.
पन्नास वर्षाची सवय असल्यामुळे मुंबई भाजपाचे पहिली प्रेस कॉन्फरन्स भाजपाच्या कार्यालयामध्ये माझी होत आहे, तेवढं थोडंसं मला एक्सक्यूज करा, आज पहिलाच दिवस आहे. कालच प्रवेश, कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा.
तर मित्रांनो, अशा राजकारणाविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.